10 तारखेला वाढदिवस साजरा केला आणि दुसऱ्या दिवशी आईसह दोन मुलांचा दुर्दैवी अंत. नागपूर येथील खदानीत पाय घसरून पडल्यानं मायलेकाचा जागीच मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार 12 वर्षापूर्वी चंद्रकांत आणि रोशनी यांचा विवाह झाला. त्यांची दोन्ही मुले मोहित आणि लक्ष्मी अभय विद्यालयात शिक्षण घेत होती. सुट्ट्यामध्ये मुलांना सोबत घेऊन रोशनी माहेरी नागपुरात गेल्या होत्या. रविवारी रोशनी त्यांची लहान बहीण रजनी राऊत यांच्यासोबत दोन मुलांना घेऊन खदान परिसरात गेल्या. त्यानंतर ही दुर्घटना घडली. नागपूर येथे माहेरी असणाऱ्या रोशनी चौधरी यांचा 10 मे रोजी वाढदिवस होता. नागपूरला आई वडील, लहान बहिणीने केक कापून हा वाढदिवस साजरा केला. वाढदिवसाच्या सेलिब्रेशनचे फोटो व्हॉट्सअपला स्टेटस ठेवले. या वाढदिवशी अनेकांनी फोनवरून शुभेच्छा देखील दिल्या. परिसरातील लोक, नातेवाईकही केक कापायला आले होते. मात्र माहेरी गेलेल्या रोशनी यांचा आई वडील आणि बहिणीसह हा शेवटचा वाढदिवस ठरला, कारण दुसऱ्याच दिवशी रोशनी यांचा मृत्यू झाला. दरम्यान मनमिळावू स्वभावाने परिचित असलेल्या रोशनी आणि त्यांच्या दोघा मुलांच्या मृत्यूची बातमी कळताच सासू सासऱ्यांनी एकच हंबरडा फोडला. घटनेची माहिती मिळताच परिसरात शेजाऱ्यांनी घराबाहेर गर्दी केली. हृदय पिळवटून टाकणाऱ्या घटनेची माहिती मिळाल्यानंतर दुपारी 3 वाजेच्या सुमारास पती चंद्रकांत आणि त्यांचे भाऊ पंकज चौधरी तातडीनं नागपूरसाठी रवाना झाले.